नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, हरभरा, टोमॅटो आणि कारली पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. कापसाच्या वायद्यांमधील नरमाई कायम आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारात वायदे दबावात आले. घटलेली मागणी आणि व्यापाऱ्यांची विक्री यामुळे कापूस भावात नरमाई आली. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे गेल्या 4 वर्षातील निचांकी पातळीवर पोहोचले. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे 68.06 सेंट प्रतिपाऊंडवरती आले. तर देशातील बाजारातही सप्टेंबरचे वायदे 56,600 रुपये प्रतिखंडीवर होते. तर बाजार समित्यांमधील भाव 7,000 ते 7,700 रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनची विक्री वाढलेली आहे. विक्री वाढल्याचा परिणाम भावावर दिसून येत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $11.05 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $320 प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारातही सोयाबीनचे भाव दबावातच आहेत. सोयाबीनला आजही 4,200 ते 4,600 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजारातील टोमॅटोची आवक गेल्या काही आठवड्यांपासून कमी होत आहे, तर दुसरीकडे टोमॅटोला चांगला उठाव आहे. यामुळे टोमॅटोचा भाव टिकून आहे. टोमॅटोला बाजारात सरासरी 4,000 ते 5,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. राज्यातील अनेक भागात पुढील काळात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे, त्यामुळे टोमॅटोची आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे टोमॅटोचे भाव टिकून राहण्याचा अंदाज आहे असे व्यापारी सांगत आहेत. बाजारात वाढलेल्या पावसाने पालेभाज्या स्वस्त झाल्या, पण फळभाज्या आजही तेजीतच आहेत. कारल्याचे भावही मागील काही दिवसांपासून तेजीतच आहेत. सध्या बाजारातील कारल्याची आवक खूपच कमी झाली आहे, तर दुसरीकडे कारल्याला चांगला उठाव आहे. यंदा पाणी टंचाईमुळे कारल्याच्या लागवडी कमी होत्या, त्यामुळे पुरवठा कमी झाला आणि परिणामी सध्या कारल्याला प्रति क्विंटल सरासरी 2,500 ते 3,000 रुपयांचा भाव मिळतोय. कारल्याच्या बाजारातील आवक आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हरभरा बाजार देशात टिकून आहे. सरकारने हरभरा भाव कमी करण्यासाठी अनेक उपाय केले, पण देशात हरभरा पुरवठा मर्यादित असल्याने भाव काही प्रमाणात कमी झाले, पण मोठी नरमाई आली नाही. तेजी मात्र रोखली गेली. सध्या हरभऱ्याला सरासरी 6,000 ते 6,300 रुपयांचा भाव मिळतोय. देशात सध्या हरभऱ्याची उपलब्धता कमी असल्याने यापुढच्या काळातही हरभरा भाव टिकून राहू शकतो असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.